आपण जर वेस्टी विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारच जाहीर केला सांगलीत मिरजला जाऊन त्याच्यामुळे तिथे एखादी काही वेगळी भूमिका घेऊन मागे मागे घेतला जाईल उमेदवार ही शक्यता अजिबात नाही अर्थात काल चर्चा थोडीफार झाली की यातून आता काय मार्ग काढायचा आणि त्यातून मार्ग निघालेला आहे आणि तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला आणि तो मार्ग काय आहे आम्ही दिल्लीत काँग्रेसच्या आहे का माणसं आम्ही चर्चाही पण उमेदवार मागे घेणार नाही उमेदवार मागे घेतला जाणार नाही किंबहुना उद्या मी स्वतः सांगलीत जातो आहे उद्या मी आणि शिवसेनेचं एक मुंबईतली टीम ज्याच्यामध्ये आम्ही समन्वयक म्हणून तिथे निवडणूक समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर जे आहेत त्यांना नेमलंय आणि मुंबई पुण्यातली आमची जी टीम आहे ती सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे तर उद्या मी स्वतः सांगलीला जातोय आणि पुढले तीन ते चार दिवस मी पूर्ण सांगली प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे शिवसेनेचे कार्यकर्ते तर आहेच पण महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्या